विनापरवाना तलवार बाळगणाऱ्या इसमावर पोलिसांची कारवाई. स्थानिक गुन्हे शाखेच्या अहिल्यानगर पथकाने जेऊर हैबती गावात अवैध शस्त्र बाळगणाऱ्या इसमावर कारवाई करत त्याला रंगेहाथ पकडले आहे. पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या आदेशानुसार पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत असताना पोलीस नाईक बाळासाहेब नागरगोजे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की, जेऊर हैबती गावात एक इसम विनापरवाना धारदार तलवार बाळगून आहे. सदर माहिती मिळताच पथकाने तत्काळ पंचांना बोलावून छाप्याचे नियोजन केले. पोलिसांनी घटनास्थळी छापा टाकला असता कमाजी बन्सी धायगुडे वय त्रेचाळीस हा इसम घरासमोर उभा असल्याचे दिसले. पोलिसांनी त्यास ताब्यात घेऊन घराच्या पत्र्याच्या आडोशाची झडती घेतली असता त्याच्या ताब्यात तीन हजार दोनशे रुपये किमतीची धारदार तलवार आढळून आली. पोलिसांनी सदर तलवार पंचांसमक्ष जप्त केली असून आरोपी कमाजी धायगुडे याच्याविरोधात शस्त्र अधिनियम कलम चार, पंचवीस तसेच महाराष्ट्र पोलीस अधिनियम सदतीस एक तीन एकशे पस्तीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आणखी तपास पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.